या प्रभागातून आधीसुद्धा तुम्ही नगरसेविका राहिलेला आहात, बरीच कामं या भागातून केलेली आहेत. आता तुम्हाला पुन्हा एकदा पक्षाने संधी दिलेली आहे, जबाबदारी वाढली असं वाटतं का?
नक्कीच. सर्वप्रथम मी माझ्या पक्षाचे सर्व नेत्यांचे आणि प्रमुख करून आपल्या पर्वती मतदारसंघाच्या लाडक्या आमदार माधुरीताई मिसाळ यांचे खूप आभारी आहे की त्यांनी ही जबाबदारी परत तिसऱ्यांदा माझ्यावर सोपवलेली आहे प्रभागाची, आणि मी अतिशय चांगल्या प्रमाणात ह्याच्यात ती जबाबदारी पार पाडणार आहे.
आपल्या प्रभागामध्ये आपण जर बघितलं तर म्हणजे गोरगरिबांचं राहणाऱ्या वसाहती असतील, त्यासोबतच उच्चभ्रू सोसायटी सुद्धा आहेत. प्रत्येकाच्या समस्या ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत, त्यामुळे यांचा समतोल कसा राखलाय तुम्ही याआधी आणि आता आगामी काळात सुद्धा कसा राखणार?
म्हणजे मी तर अशा प्रकारे माझं काम करायचा दृष्टिकोन आहे की प्रत्येक माणसाला मी जिथे जाईन तिथे मी त्यांना घरची वाटली पाहिजे आणि ती लोकही हक्काने मला येऊन त्यांची कामं सांगितली पाहिजे, त्यांच्या मनातलं सांगितलं पाहिजे.
नमस्कार, मी मोना यनपुरे आणि आपण पाहत आहे Civic Mirror. आज आपण प्रभाग क्रमांक 20 मध्ये आलो. हा प्रभाग म्हणजे आपण बघितलं तर एक याचा केंद्रबिंदू मानला जातो, कारण या भागामध्येच शंकर महाराजांचा मठ असेल, त्यामुळे एक वेगळं असं केंद्रस्थान जे आहे इथे धार्मिक केंद्रस्थान ते मानलं जातं. आणि याच प्रभागातल्या भाजपच्या अधिकृत उमेदवार असणाऱ्या मानसी देशपांडे ज्या आहेत त्या आपल्यासोबत आहेत. आपण त्यांचं पहिले स्वागत करूयात. खरं तर खूप खूप स्वागत पहिले तुमचं. या प्रभागातून आधीसुद्धा तुम्ही नगरसेविका राहिलेला आहात, बरीच कामं या भागातून केलेली आहेत. आता तुम्हाला पुन्हा एकदा पक्षाने संधी दिलेली आहे, जबाबदारी वाढली असं वाटतं का?
नक्कीच. सर्वप्रथम मी माझ्या पक्षाचे सर्व नेत्यांचे आणि प्रमुख करून आपल्या पर्वती मतदारसंघाच्या लाडक्या आमदार माधुरीताई मिसाळ यांचे खूप आभारी आहे की त्यांनी ही जबाबदारी परत तिसऱ्यांदा माझ्यावर सोपवलेली आहे प्रभागाची, आणि मी अतिशय चांगल्या प्रमाणात ह्याच्यात ती जबाबदारी पार.
या भागामध्ये आपण बघितलं तर आधी सुद्धा तुम्ही बरंच काम केलेलं आहे, मात्र आता आगामी काळामध्ये जेव्हा तुम्ही हे करताय, निवडून येणार आहात, तर तेव्हा नेमक्या काय समस्या आहेत त्या भागातल्या, ज्या तीन समस्या तुम्हाला त्यांच्यावर आता पुन्हा एकदा काम करायचं आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज सगळ्यांना माहितीच आहे, 2022 साली आमचा जो कार्यकाळ संपला त्याच्यानंतर आत्ता इलेक्शन ही आत्ता 25 म्हणजे 25 सुद्धा जवळजवळ संपत आला, 4 वर्ष होत आली. त्याच्यामुळे प्रशासनाचं राज्य होतं, आमच्याकडे बजेट उपलब्ध नव्हतं, तरीसुद्धा आम्ही ताईंच्या माध्यमातनं, महानगरपालिकेच्या माध्यमातनं बरीचशी कामं केली. पण आता जेव्हा आम्ही सभागृहात जाऊ, आमच्याकडे वेगळ्या प्रकारची बजेट्स असतात. जसं आम्ही सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपला ड्रेनेजचा आहे. आपल्याकडे डोंगर माथा चढ उतार असल्यामुळे ड्रेनेजच्या काही समस्या आहेत, पाण्याच्या समस्या आता खूप आहेत. खरं तर आपण गंगाधाममध्ये एक 70 लाख लिटरची टाकी बांधून घेतलेली आहे. तिथनं एक 18 इंची पाईपलाईनसुद्धा आणलेली आहे. पण ते नेटवर्किंग सगळीकडे फिरवणं आणि दुसरी गोष्ट मध्ये म्हणजे आत्ता जे पद्मावतीच्या इकडनं पर्वतीवरनं जे आपलं पंपिंग होतं ते व्यवस्थित टाकी भरली न गेल्यामुळे, म्हणजे आपल्याला 9 या 10 फूट पाणी असेल टाकीचं तर आपल्या बिबवेवाडीमध्ये अडचण नाही यायची. पण सध्या असं झालं आहे 5 फूट, कधी 6 फूट, 7 फूट अशी पाण्याची लेवल असते आणि त्याच्यामुळे नागरिकांना बराचसा त्रास होतोय. पण आत्ता एकदा आम्ही सभागृहात गेलो की 100% आम्ही ती सुधारणा करून लोकांना जास्तीत जास्त कसं पाणी देता येईल. आता तुम्हाला माहिती आहे, आता पेपरमध्ये वाचलंच असेल, आपलं पुण्याचं पाणीसुद्धा वाढून मिळतंय आणि बिबवेवाडी ही प्रचंड मोठ्या प्रमाणात विस्तारत आहे.
हो.
अनेक नवीन नवीन प्रोजेक्ट आपल्याकडे येत आहेत, त्याच्यामुळे सुद्धा हे थोडा त्रास होतो. पण 100% खात्रीने आपण हा पाण्याची समस्या आहे ती सोडवू. ड्रेनेज लाईनचं सुद्धा ताईंच्या माध्यमातून बरीचशी कामं चालू आहेत, पण जे काही छोटी कामं असतील, काही सोसायट्यांच्या बाहेरसुद्धा असतात, जिथे वस्ती पातळी आहे तिथे सुद्धा बरीच कामं असतात ड्रेनेजची, ती सगळीसुद्धा, कारण ड्रेनेज मेन म्हणजे चोकअप होणं, पाईपलाईनमध्ये सगळा गाळ बसणं, हे बरेच मोठ्या समस्या आहेत. त्याच्यावर सुद्धा, कारण आता वस्ती पातळी जास्त असल्यामुळे आम्ही त्याच्यावर नक्कीच काहीतरी उपाय काढू.
आपल्या प्रभागामध्ये आपण जर बघितलं तर म्हणजे गोरगरिबांचं राहणाऱ्या वसाहती असतील, त्यासोबतच उच्चभ्रू सोसायटी सुद्धा आहेत. प्रत्येकाच्या समस्या ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत, त्यामुळे यांचा समतोल कसा राखलाय तुम्ही याआधी आणि आता आगामी काळात सुद्धा कसा राखणार?
आता माझ्याकडे गंगाधाम परिसर जो आहे तो सगळे मोठे मोठ्या सोसायटी आहेत, फ्लॅट्सवाले आहेत. आपला बिबवेवाडी हा रस्ता आहे, इथे खूपशा बंगलो सोसायटी आहेत आणि आपला बिबवेवाडी ओट्टा म्हणा, त्याच्यानंतर आपली पापळवस्ती, बिबवेवाडी गाव, इंदिरानगर, ही अशा ज्या आहेत त्या छोट्या छोट्या वसाहतीसुद्धा आहेत. म्हणजे मी तर अशा प्रकारे माझं काम करायचा दृष्टिकोन आहे की प्रत्येक माणसाला मी जिथे जाईन तिथे मी त्यांना घरची वाटली पाहिजे आणि ती लोकही हक्काने मला येऊन त्यांची कामं सांगितली पाहिजे, त्यांच्या मनातलं सांगितलं पाहिजे. अशा प्रकारे माझं काम आत्ता जवळजवळ 14 वर्ष चालू आहे आणि पुढे सुद्धा अविरतपणे ते चालू राहील.
आपल्या भागांमध्ये आपण प्रभागात बघितलं तर गंगाधामचा रोड असेल किंवा इकडे केके मार्केट असेल किंवा हा बिबवेवाडीचा, या भागांमध्ये जे चौक आहेत तर त्या ठिकाणी वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात आहे, तर वाहतूक कोंडीवर काय तोडगा काढला जाणार आहे?
आता गंगाधाम चौकात तर बरीचशी कामं चाललेली आहेत, त्याच्यामुळे वाहतुकीची कोंडी होते. तिथे आपण एक ग्रेड सेपरेटर, आणखीन आपण एक ब्रिज, असं दोन्ही काम आपलं लवकरात लवकर चालू होणार आहे. आपण ईशा एमरॉल्डची साईड आणि त्याच्या अपोजिट साईड थोडा रस्ता रुंदीकरणाची कामं ऑलरेडी करून घेतले, कारण जेव्हा आपण ब्रिज सुरू करू तेव्हा नागरिकांना थोडा कमी त्रास होण्यासाठी आपलं ते चालू आहे आणि ग्रेड सेपरेटरचंही चालू आहे. तसंच आपल्या इथे ज्युपिटर हॉस्पिटलसुद्धा येतं आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळ्याची काळजी घेण्याचा 100% प्रयत्न करतो की रस्ता रुंदीकरण आपला ग्रेड सेपरेटर आणखी आपला ब्रिजमुळे लोकांचा जेवढा त्रास कमी करता येईल तेवढा करावा.
ते मी आता येणारच होते की आरोग्याच्या ह्याच्यावर किंवा या भागातलं जे कचरा व्यवस्थापन आहे तर त्यासाठी आपण काय करणार आहोत आणि इथले जे मतदार नागरिक आहेत तर त्यांच्या आरोग्यासाठी आपण काही उपाययोजना करणार आहोत?
आता आपल्याकडे महानगरपालिकेचे सुद्धा कर्मचारी आणि स्वच्छचे कर्मचारी सुद्धा मोठ्या प्रमाणात काम करतात. सोसायटीमधील कचरा हा उचलला जातो. आपल्याकडे गाड्यासुद्धा तशा म्हटलं दुसऱ्या प्रभागांपेक्षा व्यवस्थित येतात. <clears throat> फक्त गार्डन वेस्टची आपल्याकडे थोडी समस्या आहे, कारण आपल्याकडे बंगलो इतके आहेत त्याच्यामुळे झाडी खूप आहे. तर त्याच्यावर सुद्धा काय उपाय करता येईल त्याच्याकडे आपण 100% लक्ष देणार आहोत. तसेच कचऱ्याचे काही प्रोजेक्ट आपल्याला करता येणार असतील तर आपल्याला एखादी जागा उपलब्ध झाली तर त्याच्यावर तेही काम करण्याचा आपला विचार आहे.
आपल्या भागात महिलांची सुरक्षा किंवा महिलांचं सक्षमीकरण व्हावं यासाठी आपण काय करणार आहोत?
आता आपल्या इथे बिबवेवाडी ओट्यावरच्या सुद्धा ज्या बऱ्याचशा महिला आहेत ज्या असं म्हणतात की आम्हाला काहीतरी काम हवंय, असं काम हवंय की जे आम्हाला घराच्या बाहेर न पडता करायचं. तर आपल्या इथे गोपीनाथ मुंडे अभ्यासिका आहे, आपल्याकडे वारकरी भवन आहे, आपण बरंचसं बिबवेवाडी ओट्यावर करून ठेवलेलं आहे. तर ह्याच्यातनं आपल्याला त्यांना तिथे बैठी काही कामं देता येईल, उदबत्त्या करणं, पिशव्या करणं, त्याच्यावर आपला अभ्यास चालू आहे आत्ता. असंच पापळवस्ती येथे आपण एक गणपती मंदिर आहे, तिथे आपण मोठी शेड केलेली आहे. तिथे बऱ्याचशा महिला त्या शेडमध्ये बसून हार विणायचं काम करतात, म्हणजे त्यांचे ते उद्योग चालू झालेले आहेत. त्यांना जवळजवळ 7 ते 8 हजार रुपये मला वाटतं महिना मिळतात, पण ते घर बसल्या होतात. तसंच इकडेही काय करता येईल का त्याच्यावर आपण काम करतोय.
हे आहे मात्र आता अगदी 15 तारखेला निवडणुका <coughs> आहेत, मतदान करणार आहेत मतदार, त्यांना आपण काय आव्हान कराल? आणि अनेक उमेदवार आहेत तर मग मानसी देशपांडेंचं वेगळेपण काय आहे, मानसी देशपांडे यांना मतदान का करायचं?
कारण गेली 2012 ते 2025 मानसी देशपांडे या पूर्णपणे काम करतात. मानसी देशपांडेंचा फोन 24 तास चालू असतो. कधी कोणाचा मिस कॉल झाला तरी ताई परत फोन करणार हे समोरच्याला खात्री असते. हाच विश्वास आहे आणि माझ्याकडे येणं हे मी अपेक्षित करत सुद्धा नाही. लोकांनी मला फोन केला तरी 100% ते काम होणार, आणि जर होणार नसेल, जे माझ्या अखत्यारात नसेल, तर मी लगेच लोकांना सांगते की बाबा हे काम होऊ शकत नाही. जे काम होणार असेल तर मी त्यांना खात्रीने सांगते की 100% मी तुमचं हे काम करून देणार.
शेवटचा प्रश्न, आता जे मतदार आहेत त्यांना आव्हान काय करणार आहात 15 तारखेसाठी?
आता 15 तारखेला मी माझ्या मतदारांना एवढंच आव्हान करेन की सकाळी लवकर उठून तुम्ही लोक तुमचे सगळे आजूबाजूचे मित्रमंडळी, सगळे नातेवाईकांना सांगून इलेक्शनसाठी तुमच्या स्लिपा आलेल्या असतील, बाहेर पडा, मतदान केंद्रावर जाऊन जिथे कमळ दिसेल यावेळेस तुम्हाला 4 ठिकाणी कमळाचं बटन दाबायचं आहे. अ ब क ड असे 4 आपले हे आहेत.
त्याच्यासमोर नाव आणि कमळाचं बटन असेल, ते चारही कमळाची बटणं दाबा आणि भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि पुणे टाइम्स मिरर आणि Civic Mirror सोबत बोलण्यासाठी सुद्धा धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.
पुण्याहून Mona Yenpure, Civic Mirror.